Hey hello everyone, welcome and welcome back to our new vlog. तर सर्वात आधी गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही चालू आहे आमच्या इथं गुढी उभारण्याची तयारी. आता व्लॉग करण्याची अशी जास्त सवय नाही राहिली, त्यामुळे क्लिप घ्यायचं मी खूप विसरून जात आहे आणि त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो.
प्रदायक महात्मा कृष्ण दत्तात्रेय नमस्ते. मृगरोगभय नास्ति दीर्घायुर्विवत कुष्मांडो डाकिनी यक्षा पिशाचा ब्रह्मा राक्षस स्तोत्र सन्मात्रे नश्यन्ति नात्र संशया एकविंशति श्लोकांना.
ही आहे आमच्या दारातली रांगोळी जी मी काढली आहे. फर्स्ट टाइम मी प्रयत्न केला एकटीने रांगोळी काढण्याचा. इतकी परफेक्ट नाही आहे पण मला आवडली. ही रांगोळी आमच्या मयुनी काढली. आमची दोघींची रांगोळी थोडी थोडी सेम सेम झाली आहे. ही ती मयूजीनी छान रांगोळी काढली आहे.
इथं बसून खाणं लागतं तेवढा.
एकदम नसतं खात काका ते, एकदम गोड गोड बोलल्या जाईल ना. बस बस. हो चक्रधरा स्वामी हो चक्रधरा, भक्ती गंधमाला उनी भाव पुष्पे वाहुन करी मंगल पूजा. विडा घ्या हो चक्रधरा. अनेक बेल दोडे स्वामी अनेक बेल दोडे, विभिन्न फळजाती सह विभिन्न फळजाती विडा घ्या हो चक्रधरा, विडा घ्या हो चक्रधरा स्वामी विडा घ्या हो चक्रधरा. लावूनी भाव पुष्प हे वाहून करी मंगल पूजा. विडा घ्या हो चक्रधरा. मन घेती द्रव्य संपदा अर्पण करीत असे स्वामी अर्पण करीत असे.
बाईसांनी ती बरणी पाहिली तो तेल नाही, मग त्याच्यात तेल नव्हतं. बाईसी म्हणितले, मग बाईसा देवांना म्हणतात नाही बाबा, म्हणजे देवा तेल नाही म्हणे बरणीत. मग सर्वज्ञ म्हणितले, मग देव अं, मग सर्वज्ञ म्हणते, मग देव म्हणतात वानर्या, मग अं, भटोलासांना म्हणतात वानर्या पहिला टोळाचे तेल तेल घ्या गा. पहिला टोळाचे तेल, टोळाचे म्हणजे त्या टायमाला दगडी अं, दिवा राहायचा ना, त्या दगडी दिवामध्ये तेल टाकलेलं राहायचं. जुन्या काळात कसं दगडी दिवा राहायचे ना, मग त्याच्यात तेल होतं. मग देव भट्टी टोळाचे तेल घेतले, मग देव म्हणतात जा बा तिथं तेल आहे ते तेल घ्या. मग भट्टी टोळाचं टोळाचे तेल घेतले, मग त्यांनी तेल आणलं, त्याच्या त्याच्यात दिवा वगैरे लावायचं वगैरे, जसं आपल्या आता या काळात पंते आहे ना, त्याच्यामुळे दगडी दिवे होते. कालवणी जेवू घा लागले आणि त्यांनी त्या अं, हरभऱ्यात ते तेल वगैरे टाकलं आणि जेवू लागले. आपलोनी घास घेतला, म्हणजे आपलोनी सुद्धा ते तेल काढल्यानंतर त्यांनी.
Thank you for watching and don't forget to subscribe the channel. आणि तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.